कळवण तालुक्यात दिनांक नऊ ऑगस्ट रोजी आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी चनकापूर येथील हुतात्मा स्मारकाचे पूजन करून सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंह, आमदार नितीन पवार, माजी खासदार भारती पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शासकीय कार्यक्रम आटोपून कळवण तालुक्यात गावोगावी रॅली काढून आदिवासी दिनाला मोठ्या धूमधडाक्यात सुरुवात करण्यात आली.
जागतिक आदिवासी दिन असल्यामुळे आज मी सर्व आदिवासी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजनांचा लाभ घेतला पाहिजे. विशेष करून शिक्षणाचा असेल मुलांबद्दल, मुला मुलींबद्दल, तसंच आपल्या शेतीबद्दल ज्या काही योजना आहेत त्याचा लाभ घेतला पाहिजे.
माझी ओळख आहे. माझ्या आदिवासी समाजाची परंपरा आहे आणि ही जतन करण्याचं काम सुद्धा आणि जबाबदारी सुद्धा आम्हाला आहे. आणि म्हणून मी तर बऱ्याच वेळेला आपण बघत असाल की दिल्लीत असेल किंवा कुठल्या महत्वाच्या कार्यक्रमांना असेल, तर मी ही फडकी नेहमीच पांघरलेली आहे. आणि आता इथून पुढे सुद्धा माझ्या प्रत्येक बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये ह्या फडकीला अनन्य असं महत्व आहे. आणि मी एवढंच म्हणेल की माझ्या सगळ्या आदिवासी समाजाच्या महिलांनी सुद्धा ही फडकी अजून प्रचार प्रसार पुढे नेली पाहिजे, कारण ही परंपरा संस्कृती टिकली पाहिजे. कारण ही टिकली तर आपला अं, आपल्या आदिवासींची ओळख टिकेल. म्हणून आमची ही छोटी कन्या सुद्धा आज फडकी पांघरून आली.
आज नऊ ऑगस्ट आदिवासी क्रांती दिन, त्यांच्या सर्व माझ्या आदिवासी बांधवांना लाख लाख शुभेच्छा. आणि चनकापूर हे हुतात्मा स्मारक इथे जे एकोणीसशे तीस मध्ये जो लढा झाला, खरं चनकापूरला हुतात्मा दिन त्याच दिवशी नऊ ऑगस्ट या हेतूने आदिवासी दिन सुद्धा त्याच दिवशी येतो. म्हणून सर्व मला वाटतं इतर ठिकाणी गावोगावी करण्यापेक्षा इथं जे खरोखर हुतात्मे झालेले, जिथं आदिवासींमध्ये लढाई केली, तिथं जे त्यांचं बलिदान यांनी दिलेलं आहे आणि ही अशी ही जागा असताना इथं मला वाटतं आदिवासी क्रांती दिन, आदिवासी जागतिक आदिवासी दिन इथं साजरा व्हावा अशी मला म्हणजे सर्व संयोजकांना विनंती करायची आहे.
प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.